तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपण शेवळा शोधायला गेलो, शेवळांची भाजी बनवली मस्त. तर आज आपण अशीच एक रानभाजी शोधायला जाणार आहोत. ती म्हणजे कमेंट करा कमेंट करा कोणती असेल. ती म्हणजे लोतीची भाजी. म्हणजे शेवळा झाल्यानंतर तिथंच लोतीची भाजी उगते, तीच आज आपण शोधायला जाणार आहोत. चला तर जाऊ जंगलात आणि लोतीची भाजी घेऊन याव. चला तर तिकडे आहे समोर जंगल, तिकडं जंगलात आज जाणार आहोत आपण. एवढी पिशवी भरून आणायची आहे आपल्या लोतीची भाजी. ज्यांनी ज्यांनी नसेल बघितली त्यांना आज मी दाखवणच, ज्यांनी पाहिलं असेल त्यांचं काही नाही. चला जाऊयात, बघूयात भेटते की नाही आपल्याला लोतीची भाजी. सुरुवात छोटेसे तर झुग्यातून करू, पाहू भेटते की नाही. शेवळांसारखीच दिसत आहे ती लोती, पण ती अजून निघलेली नाही. शेवळू आहे का लोती आहे? हे बघा मित्रांनो, असे शेवळासारखीच असते लोती, पण हे बघा त्याच्यामध्ये असा पाला असतो. हे पहा, असा शेवळांसारखीच असते एकदम. तर ही नाही चालणार, थोडीशी फुललेली चालेल, म्हणजे हे बाहेर निघलेलं. चला तर पुढं बघूयात आता. एकदम दाट आहे इकडे, तर सापडत आहे का नाही बुवा. चला तर आता हे कुपाचे तिकडून जाऊ, तिकडनं शंभर टक्के भेटेल आपल्याला. तर मागच्या जंगलात आपल्याला काही नाही सापडली, पिशवी खालीच. तर पुढं जाऊ, पुढच्या याच्यामध्ये पाहू भेटत आहे का नाही. चेक करा मित्रांनो, बघा वातावरण कसं आहे, एकदम काळा ढग आणि हे वातावरण एकच नंबर, निसर्गाचं सौंदर्य मागा. हे बघा पावसाचं वातावरण झालंय, पण पाऊस काही नाही आलेला अजून.
चला तर बघू तिकडे, बघा इकडे पाहू भेटतात का नाही. तर आपल्याला फायनली भेटले लोती. ही बघा अशी निघाले. ही तरी छोटे आहे, अजून थोडीशी साईज मोठी पाहिजे, पण ही पण चालून जाईल आपल्याला अशी. ओ पिशवी गेली आपली, अशी चालल. ही अशी फुललेली चालत नाही जास्त. चला तर बघूया पुढे. तर मित्रांनो आलोय आपण इकडे जंगलात. हे पहा बाकीच्या इथल्या तोडून नेल्यात आणि तिथंच आपल्याला पण भेटले. हे पहा शेवळानंतर त्याची लोती होते अशी लोतीची भाजी. इकडनं पण आहे, इथं पण आहे. तर मित्रांनो शोधता शोधता इथं बघ पोहोचलोय. चला तर इथं पण भेटले आपल्याला लोती. हे बघा अशी अशी पाहिजे आपल्याला, एकदम खतरनाक मोठी साईज. इथं पण आहे, अशी पाहिजे. एवढी भेटले, देव ठेवून तिला. चला पुढच्या ह्याच्यामध्ये बघूयात किती भेटतात आपल्याला. एवढी पिशवी भरून न्यायची आहेत, अजून तर निम्मी पण होईल नाही.
याच्यामध्ये सापडतील आपल्याला. हे बघा, इथं भरपूर लोती आहेत. लोतींचं रान म्हणता येईल. बघा तुम्ही इकडे, मी एक थंबनेलला फोटो काढून घेतोय. <coughs> ओके, चला तर घेऊ आपण तोडून. एवढी सापडल्यात, अजून आहेत व. चलो आगे देखते हैं. अभी इधर भी है. हे असं तुम्हाला पाहून वाटत असेल का हे शेवळं असेल, पण ते शेळू नाही राहत. शेळू उग उगून झाल्यानंतर त्याच्यावरतीच अशी लोती उगते. चलो और आगे जंगल की सफारी करते हैं. आत्ता जाऊ इकडं. तर मित्रांनो, इथं आहे आपलं शेवळांचं लोकेशन. इथं आपल्याला शंभर टक्के लोती भेटतील.
सांगितलं तर ना शंभर टक्के लोती भेटतील, एकदम बिग साईज लोती. हे बघा इकडे पण अशी बिग साईजमध्ये लोती सापडलं पाहिजे. बघा एकदम रापचिक. चलो अभी और आगे देखते हैं. मित्रांनो बघा, मी शेवळ आपले लोती शोधता शोधता फिरत होतो जंगलात आणि हा बघा सीताफळीवर कसा साप एकदम त्याच्या तोंडापाशी गेलो. लय भयानक आहे एकदम. बघा कसा हिला एकदम, हा बघा कसा. मित्रांनो जर जंगलात फिरताना थोडा सांभाळून, हे असे साप असतात. चला आपण त्याला काही नाही करत, आपले आपले लोती शोध मोहीम चालू ठेवू आपण. तर मित्रांनो आपण भरपूर फिरलो, आपल्याला थोड्याशा लोती सापडल्यात, हे एवढ्या जास्त काय नाही सापडल्या आणि अजून शोधल्या पण असत्या, पण नेमके आपल्याला तिथं जंगलात साप दिसला, कोणता बाव होता काय माहीत, त्याच्यामुळं माझी आता हिंमत नाही राहिली अजून फिरायची. असे जंगलात फिरताना असे साप वगैरे काही आढळतात ना, खूप धाक वाटतंय. म्हणून आपले आता लोती शोध मोहीम थांबवले. जेवढे भेटले तेवढ्यातच खुश, विनाकारण लोचा व्हायचा. चला दाखवतो तुम्हाला किती शोधलेत ते. आणि साप कोणता होता काय माहीत, मलाही नाही ओळखू आला. कोणाला कोणाला ओळखू आला असेल तर कमेंटमध्ये सांगा. एकदम गेलो फिरत फिरत आणि एकदम त्याच्या तोंडापाशी जाऊन पोचलो, लयच घाबरलो. चला तर भेटूया घरी, आता दाखवतो तुम्हाला किती शोधलेत ते. तर पोचलोय घरी आणि इथं ठेवल्यात लोती. चला तर तुम्हाला दाखवतो. हे बघा लोती एवढ्याच आहेत आणि आता खाली होती नाही काही तर एक भाजीचा तर सापडवल्यात. हे बघा त्याच्यामध्ये घाण पण आले, एक भाजीच्या सापडवल्यात.
आपण एक भाजी तिथं लोती गवसून आणली बुवा, आणि तुम्ही बघितलंच एखाद भाजीच्या असतीलच आणि त्यातल्या त्यात आईशी गवसून आणल्यात. तर हाच होता आजचा आपला व्हिडिओ आणि लोतीची भाजीची पुढची प्रोसिजर पुढच्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया आता नंतरच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, भरपूर जण व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.